आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पोलिसांची मोठी कारवाई, घरफोडीचा गुन्हा उघड, पस्तीस हजारांच्या रोकडसह सोन्या चांदीचे दागिने जप्त. Dhule शहरातील साक्री रोड परिसरात झालेल्या घरफोडीचा छडा लावण्यात Dhule शहर पोलिसांच्या डीबी पथकाला मोठं यश आलंय. पोलिसांनी या गुन्ह्याचा वेगानं तपास करत एका सराईत गुन्हेगारासह एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेली पस्तीस हजार रुपयांची संपूर्ण रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. Dhule शहरातील उत्कर्ष कॉलनी इथं फिर्यादी रंजना इंगळे यांच्या बंद घराच्या बाथरूमची खिडकी तोडून अज्ञात चोरट्यांनी पस्तीस हजार रुपये रोख रक्कम लांबवली होती. या गंभीर गुन्ह्याची दखल घेत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी तपासाची चक्र फिरवली. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून पथकानं एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं ही चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून मुख्य आरोपी उमेश उर्फ लाखन दाजमल सोनवणे याला साक्री रोड परिसरातून अटक केली. या दोघांकडून पोलिसांनी पाचशे रुपयांच्या सत्तर नोटा, सोन्याचे दागिने आणि चांदीच्या वस्तू असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कामगिरी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह डीबी पथकाचे police head constable Kundan Patait, Mahesh More, Tushar Pardhi, Prashant Nath Jogi, Sudarshan More, Dhammapal Wagh, Himanshu Thakur, Rohini Pawar, Amit Ranmale, Deepak Jagtap, Yogesh Thakur, Hanif Kha Pathan आणि शाहिद शेख यांनी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
नमस्कार, मी दीपक पाटील, Dhule शहर पोलीस स्टेशन. श्रीमती रंजना रमेश इंगळे, वय चोपन्न वर्ष, राहणार उत्कर्ष कॉलनी, यांनी घरफोडी संदर्भात फिर्याद दिल्याने सदरचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला. आम्हास गोपनीय बातमीद्वारे माहिती मिळाली की अ, लाखन उर्फ रमेश दाजमल सोनवणे या व्यक्तीने अ, चोरी केली संदर्भात आम्हास माहिती मिळाल्याने त्यास विचारपूस करीत असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल रोख रक्कम पस्तीस हजार रुपये तसेच सोने चांदीची रक्कम बावीस हजार आठशे असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक देवरे सर, अ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे सर तसेच डी बीचे सर्व अंमलदार यांनी मिळून केलेली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.